Geo Marathi, ते धडक ते धडक.
गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी. विविध मसाले तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर. मोफत मोफत मोफत. नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ पंधरा हजार रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी वीस किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. विट्यातील प्रत्येक प्रभागात शिवसेना ताकदीने सक्रिय झाली आहे. विट्यातील प्रभाग क्रमांक पाच येथे शिवसेनेने प्रचार यंत्रणेला ताकदीने सुरुवात केली आहे. डॉक्टर शीतल बाबर यांनी या प्रचार यंत्रणेत सहभागी होऊन मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या आहेत. विटा नगर परिषद चालवण्यासाठी आमचे उमेदवार सक्षम आहेत, त्यामुळे प्रभाग क्रमांक पाच मधील उमेदवारांना उच्चांकी मतांनी निवडून द्यावे असे आवाहन यावेळी डॉक्टर शीतल बाबर यांनी नागरिकांना केलंय. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा आणि सोने चांदीच्या दागिन्यांचे होलसेल आणि रिटेल काउंटर म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
आज छत्रपतींचा आशीर्वाद घेऊन आपण अ, आम्ही सर्वजण अ, विटा नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी अ, प्रभाग क्रमांक पाचच्या प्रचारारंभ केलेला आहे. आणि जसं तुम्ही बघत आहात, माझ्यासोबत नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आपल्या काजल वहिनी मेत्रे आहेत. प्रभाग क्रमांक पाचचे उमेदवार अ, रुपालीताई आपल्यासोबत आहेत आणि संजूभाई आपल्यासोबत अ, सोबत आहेत. अ, खरं तर मी इथे काहीच बोलायची गरज नाही आहे, कारण आमचे जे अ, प्रामुख्याने या प्रभागाचे नेते आहेत धर्मेश दादा आणि या प्रभागाचे आमचे जे उमेदवार आहेत तेच सगळं काही बोलून जातात. रुपालीताईंच्या अनुभवाबद्दल मी बोलणं म्हणजे अगदीच लहान तोंडी मोठा घास घेणं आहे आणि अगदी त्याचप्रमाणे संजय मेहरबान म्हणजे आमचे संजू भैया यांच्या अनुभवाबद्दल मी बोलणं म्हणजे पुन्हा एकदा लहान तोंडी मोठा घास घेणं आहे. तर या प्रभागात हे जे दोन उमेदवार नगरसेवक पदासाठी उभे आहेत ते किती जोमानी आणि किती ताकदीने उभे आहेत हे तुम्हाला दिसतच आहे. धर्मेश भैया जे स्वतः लीगल फ्रेटर्निटीचे एक सदस्य आहेत, त्यांचा लीगल अनुभव, त्यांचा सामाजिक आणि त्यांचा राजकीय अनुभव इथे उपयोगी पडणार आहे. त्याचप्रमाणे नगराध्यक्षपदाच्या आमच्या ज्या उमेदवार आहेत काजल वहिनी संजय मेहत्रे यांचा यांच्याबद्दल बोलायचं म्हणजे एक आपल्याला इमेज असते की नगराध्यक्ष आपला कसा असावा किंवा न नगराध्यक्ष आपल्या कशा असाव्यात. सुशील, सुशिक्षित, सुस्वभावी, घर सांभाळून सामाजिक काम करणारी महिला, कारण महिलांच्या अडचणी ही घर सांभाळणारी महिला करू शकते. आणि काजल वहिनी मला वाटतं या पदासाठी एक परफेक्ट उमेदवार आपण म्हणू शकतो की जी महिला सामाजिकदृष्ट्या पण सबळ आहेच आणि संसार हा पण तेवढ्याच प्रबळतेने त्या सांभाळत आहेत. तर माझं विट्याच्या जनतेला एक आव्हान असं आहे की याच प्रभागातील नाही तर प्रत्येक प्रभागातील आपले जे उमेदवार आहेत ते सक्षम आहेत विटा नगर परिषद चालवण्यासाठी आणि सामाजिक राजकीय प्रगती आणि विकास करण्यासाठी ते सक्षम आहेत. तर तुम्ही सर्वांनी विटेकरांनी नगराध्यक्षपदासाठी प्रत्येक प्रभागातून मोठ्या प्रमाणात आणि असंख्य मतांनी मताधिक्यांनी काजल वहिनींना निवडून द्यावं आणि प्रभाग पाचमध्ये धर्मेश दादांना जोमाने ताकद देऊन संजय मेहरबान आणि रुपालीताईंना विट्यातील प्रत्येक प्रभागामध्ये उच्चांक गाठून या प्रभागाला तुम्ही निवडून द्यावं, या दोन सदस्यांना नगरसेवक पदासाठी निवडून द्यावं एवढंच आवाहन करते आणि थांबते. धन्यवाद.
नमस्कार, मी सौ काजल संजय म्हेत्रे. अमोलदादा आणि सुहासभाई यांच्या नेतृत्वाखाली मी नगराध्यक्षपदासाठी उभे आहे आणि माझे सहकारी आहेत. क्रमांक पाचमधून आमची आजची प्रचार फेरीची सुरुवात झाली आहे आणि धर्मेशभाई यांच्या पत्नी रुपालीताई आणि आमचे संजयभाई आहेत, त्यांना तुम्ही सर्वांना आम्हाला मताधिक्याने खूप मताधिक्य घेऊन आम्हाला विजयी करावे हे सर्वांना माझे आव्हान आहे आणि आम्ही मताधिक्य घेऊन निवडून येऊच अशी मला खात्री आहे, नव्हे विश्वासच आहे. धन्यवाद.
पाचची आज फेरी आहे. सगळ्यांनी खूप छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. वेळात वेळ काढून सगळे लहान मोठे छोटे सगळे आले, त्याबद्दल खूप धन्यवाद.
विटा नगरपालिकेच्या सार्वजनिक निवडणूक दोन हजार पंचवीसमधील प्रभाग क्रमांक पाचमधील प्रचाराचा शुभारंभ आणि पदयात्रेच्या निमित्तानं आमच्या विटानगरीच्या ताईसाहेब शीतलताई ह्या उपस्थित राहिल्याबद्दल मी पहिल्यांदा त्यांचं स्वागत करतो. आज खरं तर आमच्या सर्वांच्या दृष्टीनं एवढा चांगला क्षण आहे की आमच्या दिदींना आम्ही फार विनंती केली होती की त्यांनी माझ्या प्रभागातून उभा राहावं, पण कदाचित त्यांना याच्यापेक्षा चांगली संधी देवानं उपलब्ध करून दिल्यामुळे ते नाहीत. याची निश्चितपणे थोडीशी आनंद आहे आम्हाला की ते मोठ्या पदावर जात आहेत. याच्यानंतर जर आपण प्रभाग क्रमांक पाचमधलं जर बघितलं तर प्रभाग क्रमांक पाचमध्ये अनिल भाऊंच्या माध्यमातून, सुहासभाया अमोलदादाच्या माध्यमातून चांगली कामं झालेली आहेत, चांगली कामं करायची आमच्या डोक्यामध्ये आहेत. जर आपण बघितलं तर आमच्या आमदार साहेब सुहासभाया बाबर आणि अमोलदादा यांच्याकडे विट्याला पुढं नेण्याचं पुढच्या वीस वर्षाचं व्हिजन आहे. त्यांच्याकडे एक रोडमॅप आहे की आपल्याला कशा पद्धतीनं शहराचा विकास करायचा आहे. जर आपण बघितलं तर त्या गोष्टीसाठीच आम्ही भैयांच्या पार्टीत आलो आणि भैयांच्या खांद्याला खांदा लावून काम करतोय. इथून पुढच्या काळात निश्चितपणे एक सुसंस्कृत शहर करण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करू. त्यासाठी आपल्या शिवसेना पक्षाच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार काजल म्हेत्रेताई, त्याच्यानंतर माझी पत्नी रुपाली पाटील आणि संजय भिंगारदेवे यांना चांगल्या प्रचंड बहुमताने विजय करायचा आहे. आपल्या शिवसेनेचं पक्षाचं चिन्ह आहे धनुष्यबाण, तर धनुष्यबाणासमोर बटन दाबा आणि आम्हा सगळ्यांना जनतेने आशीर्वाद द्यावा ही मी कळकळीची आणि नम्रतेची आपल्याला विनंती करतो.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.